पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे स्वखर्चाने लावून विद्यानगर येथील नागरिकांनी एक आदर्श निर्माण केला आहे कुपोड विभागीय महापालिका कार्यालयांतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक दोनमधील मधील नागरिकांनी एकत्र येत लोकवर्गणीमधून ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण केलं झाडांच्या देखभालीसाठी कर्मचाऱ्याचीही नियुक्ती केली आहे प्रभागाचे माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांच्या प्रयत्नातून मनपाने पाण्याचे कनेक्शन जोडून दिले तसेच झाडेही उपलब्ध करून दिले आहेत जागतिक वृक्षारोपण दिनानिमित्त असंख्य झाडांची लागवड केली पावसाळ्यात ही झाडे वाढतीलच शिवाय पावसाळ्यानंतर ही झाडे वाचवण्यासाठी पाणी मुबलक प्रमाणात राहणार आहे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना प्रत्यक्षात येणे आवश्यक आहे मिरजेच्या विस्तारित भागातला विद्यानगर हा भाग कुपवाडच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये येतो माजी नगरसेवक शेठजी मोहिते हो आणि जुबेर चौधरी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण केलं गेलं यावेळी या भागातील रामचंद्र गुरोव दिनकर शिंदे लक्ष्मण सातपुते अनिल सातपुते सचिन कदम संभाजी मेथे मिलिंद सुतार तारिश अत्तार राहुल वासुदेव रोहन गुरोव विनायक साठे राजेंद्र राजपूत दिनकर पाटील यांच्यासह या भागातील महिला उपस्थित होत्या माजी नगरसेवक मोहिते आणि चौधरी यांचा सत्कार नागरिकांच्या वतीनं करण्यात आला ण्यासाठी चांगली सुरुवात केली तसेच गणेश मंदिराला देखील त्यांनी कंपाऊंड चांगल्या के पद्धतीनं केल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे अशा पद्धतीनं आम्ही विद्यानगर परिसरातील सर्व नागरिक महापालिकेचे ओपन स्पेस डेव्हलप कर करण्याचा आमचा मनोदय आहे त्या या ठिकाणी आम्हाला आडसू साहेब आज येणार होते पण त्यांच्या काही कामानिमित्त ते परगावी गेलेले आहेत असंच आम्हाला महापालिकेनं देखील सहकार्य करावं आणि सध्या तापमान वाढत असल्यामुळं प्रत्येकाने विद्यानगरवासियांनी प्रत्येकाने आपल्या दरात आपल्या पसंतीचा एखादा वृक्ष लावावा आणि तो जगवावा हे जगवणं हे जास्त त्यातलं महत्त्वाचं आहे कारण का वृक्ष लावणं जसं सोपं आहे तसं ते जगवणंही फार कठीण काम आहे आणि ते जगवलं तर आपला परिसर चांगला डेव्हलप होईल या ठिकाणी आम्ही सगळ्या नागरिकांना हेच आव्हान करतो आणि तसेच शेजी मोहितेंनी देखील आम्हाला पाणी कनेक्शन ह्या परिसरासाठी दिलं तसेच बऱ्याच आमचे नगरसेवक बाकीचे आहेत ढंग आहेत आणि हे आहेत मगदूम शहर आहेत ह्यांनी पण आम्हाला चांगल्या उत्तम पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे आणि यापुढं असं सहकार्य आम्हाला आरिफ चौधरीने शिटजी मैत्री करावं हे आवाहन मी करतो